हॅलो फ्रेंड्स, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना परिपूर्ण जेवणतर्फे शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजपासून नवरात्रीच्या उपवासाला सुरुवात होते आहे आणि रोज रोज उपवासाला काय बनवावे हा प्रश्न असतो. तर मी तुम्हाला या नवरात्रीमध्ये खूप साऱ्या नवनवीन उपवासाच्या रेसिपीज दाखवणार आहे. तर आजची आपली जी रेसिपी आहे ती आहे उपवासाचे अनारसे. आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. आवडल्यानंतर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे. या भगरीला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. या भगरीला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं वर येईल इतपत पाणी घातलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता की मी यामध्ये किती पाणी घातलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण बोटाने मोजून देखील पाणी घालू शकता. तर आता या भगरीला आपल्याला दोन दिवस भिजत ठेवायचं आहे, परंतु आपल्याला दुसऱ्या दिवशी देखील यामधील पाणी काढायचं आहे, नाहीतर भगरीचा खूप वास येणार आहे. जर तुम्ही आज सकाळी भगर भिजत ठेवलेली असेल तर आज सकाळी, उद्या सकाळी आणि दिवसभर आपल्याला भगर भिजत ठेवायची आहे. तर इथे दोन दिवस पूर्ण भिजल्यानंतर दुसऱ्या दिवशी रात्री मी भगर इथे निथळायला ठेवलेली आहे. भगरीमधील निथळून पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. चाळणीमध्ये भगर निथळायला येत नाही, तर इथे मी ताटामध्ये ठेवलेली आहे. भगर निथळून झाल्यानंतर इथे एका कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला अशा प्रकारे भगर पसरून एक तास छान वाळवून घ्यायची आहे. या भगरीला आपल्याला उन्हामध्ये वाळवायचं नाही, तर सावलीमध्ये किंवा फॅनखालीच वाळत घालायचं आहे. एक तास झाल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता की भगर एकदम छान वाळलेली आहे. याला आपल्याला पूर्णपणे पण एकदम कोरडं करायचं नाही, तर हाताला भगर थोडीशी थंड लागली पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला याला वाळवून घ्यायचं आहे. एक तासामध्ये आपली भगर व्यवस्थितपणे वाळलेली आहे. तर आता याला मी इथे मिक्सरमध्ये घालून याचं बारीक पीठ तयार करून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की मी भगरला कशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे. तर अशाच प्रकारे आता राहिलेल्या सर्व भगरीचं देखील पीठ तयार करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या पिठाला चाळून घ्यायचं आहे. सर्व पीठ चाळून झाल्यानंतर इथे आपल्याला थोडंसं पीठ यामधील साईडला काढून ठेवायचं आहे, जेणेकरून जर गूळ जास्त झाला तर आपल्याला ते पीठ ॲड करता येईल. तर आता इथे गूळ किती ॲड करायचा याचे फिक्स प्रमाण मी तुम्हाला सांगणार नाही, कारण की पिठामधील जो ओलसरपणा असतो त्यानुसार आपल्याला इथे गूळ ॲड करावा लागणार आहे. तर इथे मी थोडासा आधी गूळ ॲड केलेला आहे. गूळ आपल्याला एकदम घालायचा नाही, तर थोडा थोडा करून घालायचा आहे. गूळ घातल्यानंतर पीठ आणि गूळ व्यवस्थितपणे एकजीव करायचा आहे. फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे की गूळ जास्त होता कामा नये. गूळ जर जास्त झाला तर आपले जे अनारसे आहेत ते तेलामध्ये विरघळतील. त्यासाठी इथे गूळ व्यवस्थितपणे बघूनच मिक्स करायचा आहे. गूळ व्यवस्थितपणे मिक्स करून झाल्यानंतर पिठाचा अशा प्रकारे एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि गोळा तयार झाल्यानंतर आपल्याला या गोळ्याला आठ ते दहा तासापर्यंत हवाबंद डब्यामध्ये ठेवायचा आहे. आपण डब्बा फ्रीजमध्ये न ठेवता तो बाहेरच ठेवायचा आहे. तर आता आठ ते दहा तासासाठी या पिठाला मी भिजत ठेवलेला आहे. तर इथे आठ ते दहा तास झालेले आहेत आणि इथे तुम्ही पाहू शकता की पीठ एकदम व्यवस्थितपणे छान असं भिजलेलं आहे. तर इथे आता अनारशासाठी परफेक्ट असं पीठ रेडी झालेलं आहे. याचे आता गोळे बनवून घ्यायचे आहेत. गोळा आपल्याला जास्त लहान आणि मोठा देखील बनवायचा नाही, तर मध्यम आकाराचा बनवायचा आहे. हे गोळे बनवल्यानंतर लगेच आपल्याला अनारसे करायचे आहेत, कारण खूप वेळ गोळा ठेवल्यानंतर तो पगळला जातो.
तर इथे आता मी एक प्लेट घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी थोडीशी खसखस घालून घेणार आहे. तुम्हाला जर इथे खसखस वापरायची नसेल तर तुम्ही साखर देखील वापरू शकता. एक गोळा घेऊन आपल्याला या खसखसवरती ठेवून अशा प्रकारे दोन्ही बोटांनी फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याला खूप पातळ करायचं नाही, तर थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, कारण की अनारसा जर खूपच पातळ केला तर तो तेलात सोडताना पसरू शकतो आणि त्याचा आकार देखील बदलू शकतो. तर इथे तुम्ही पाहू शकता की मी कशा आकारामध्ये आणि किती जाडीमध्ये अनारसा केलेला आहे तो. फ्रेंड्स, आपल्या चॅनलवरती मी खूप सारे उपवास स्पेशल, नवरात्र स्पेशल रेसिपीज अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तर इथे आता आपले अनारसे रेडी आहेत. इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेलामध्ये अनारसा सोडत असताना खसखसची जी बाजू आहे ती वरती करायची आहे आणि त्यावरती आपल्याला अशा प्रकारे तेल ढकलायचं आहे. आपल्याला याला आलटीपलटी करून तळायचं नाही, तर फक्त एका साईडने टाकून दुसऱ्या बाजूवरती अशा प्रकारे तेल घालून तळायचं आहे. अनारसा तेलात सोडण्यापासून ते अनारसा पूर्ण तळेपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची आहे. फुल गॅसवर जर तुम्ही अनारसा तळायला गेलात तर तो करपला जाईल. तर आता इथे तुम्ही पाहू शकता की आपला अनारसा हा खरपूस लाल रंगावरती तळून रेडी झालेला आहे. एकदम परफेक्ट अशाच प्रकारे आपल्याला राहिलेले सर्व अनारसे देखील तळून घ्यायचे आहेत. तर इथे अशा प्रकारे आपले सर्व अनारसे बनवून रेडी झालेले आहेत. अशा प्रकारचे उपवासाचे एकदम टेस्टी आणि कुरकुरीत अनारसे तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करून पहा. तर इथे मी तुम्हाला एक अनारसा कट करून दाखवते. तर इथे तुम्ही पाहू शकता की एकदम परफेक्ट असा जाळीदार अनारसा झालेला आहे. तर इथे अशा प्रकारे जाळी पडल्यानंतर आणि कुरकुरीत झाल्यानंतर त्यावरूनच तुम्हाला समजले जाईल की अनारसे किती छान झालेले आहेत ते. अनारसे बनवत असताना फक्त आपल्याला एकच काळजी घ्यायची आहे की गुळाचे जे प्रमाण आहे ते व्यवस्थित वापरायचे आहे. गुळाचे जर प्रमाण चुकले तर अनारसे तेलामध्ये फुटू देखील शकतात आणि ते व्यवस्थित जाळीदार होणार नाहीत. तर फ्रेंड्स, अशा प्रकारचे उपवासाचे एकदम टेस्टी आणि जाळीदार अनारसे तुम्ही देखील या नवरात्रीमध्ये नक्की ट्राय करून पहा आणि ते कसे झाले आहेत ते मला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग आता आपण भेटूयात अशाच एका पुढील नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.